मध्ये पण भांडण करता, तुम्हाला समजत नाही का? सकाळ सकाळ काय?
दोघं पण मोबाईल आहे, दोघं पण एकमेकाच्या अंगावरती पाणी टाकतात. त्यांनी साहिलने माझ्या
ह्याचं ते हे करतो तो माहिती ना साहिल कसं हे करतो रिॲक्ट. मस्ती नाही सहन होत त्याला.
ए, तो आमच्या इथून पाणी टाकत होता.
उगाच मग त्या दोघांची भांडणं की बघ की कशी होते. नुसतं डोक्याला ताप माझ्या होतो, मला चिडचिड होती माझी.
तो तो इकडे आमच्या पाणी टाकत होता, विचार साहिल.
काय रे साहिल?
तू तो व्हिडिओ काढत होता.
आम्ही इथं बसलो.
अरे पण साहिल तू ये.
होय तन्वी, माझा फोन इथे, फोन इथे आहे का तुला माहिती आहे कुठे?
त्या दोघांना एकत्र न्यायचं नाही, माझ्या डोकं हँग होतं त्यांच्यावर.
माझं पण डोकं हँग झालं का आता, वैताग आलाय लोकांचा, सारखी सारखी भांडतात.
खोटं खोटं रडतो. हे बघ कुठं बाई.
ह्याला काय झालं? शिव, काय झालं बाबूला? काय ग बसले बाबूली माझी? अरे काय काय? मॉर्निंग गाईज, आमची सकाळ झालेली आहे आणि आज आता आम्ही कर चाललंय आमचा ब्रेकफास्ट. आणि आज ब्रेकफास्टला काय तुम्हाला दाखवते गौरी वहिनींनी काय केलंय की आज गौरी वहिनींनी नाश्त्याला मिसळ केले आणि हा बिना आंघोळीचाच बसले घाणेरडा शी.
तन्वी बस ना आता जेव ना.
हा हा हा. तर गाईज, आम्ही आता चाललो वहिनींच्या नातेवाईकांच्या घरी आणि इकडची घरं वगैरे, प्रत्येकाची घरं घरं डिफरंट डिफरंट आहेत. सो बघ, चिवला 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 चिवला. तर आता आम्ही आलोय गौरी वहिनीच्या एक्झॅक्ट समोरच्या घरी बाबूला दाखवायला. चला जावई. खरंच किती छान आहे आणि अंगण वगैरे एवढं मोठं आहे, कार्यक्रम किती छान होईल इथे. आम्ही आलोय आता इथे वहिनींच्या नातेवाईकांच्या घरी. तुम्ही बघू शकता इथे झाड किती बहरलं आहे गुलाबाचा, एकदम मस्त छान. आणि वेगवेगळ्या प्रकारची झाडं इथे लावलेली आहेत आणि ही वेल पण तुम्ही बघू शकता. आणि ह्या वेलीला, ए दादा, हा कुठला फुल आहे? हा कृष्ण कमळ आहे. वाव, खूपच छान. तेच बोलले. चला जाऊया. तर हा आहे ओव्हरऑल त्यांचा घर, जो की खूप छान आहे.
आमच्याकडे हा तुझं हे मुतलो अरे ते.
घरात चाललंय. हम्म, कालो कसा घरात. तर शिव पहिल्यांदाच त्याच्या आजीच्या गावी आला आणि कोकणात अशी प्रथा असते की बाळ पहिल्यांदा इकडे आल्यानंतर आजीकडे प्रत्येक नातेवाईकाच्या घरी त्याला दाखवायला न्यायचं असतं.
आम्ही वहिनींच्या सगळ्याच नातेवाईकांच्या घरी जाणार आहोत बघायला, कारण दादाला सगळ्यांनी बोलवले आणि शिवबाबूला पण बघायचं असतं.
आणि बाबू पण सोबत.
सो त्यामुळे बाबा हा हा कोणाचं घर आहे?
कसल्या कोंबड्या आहेत ना तुझ्याकडे?
हां
अरे कसल्या कोंबड्या आहेत ना तुझ्याकडे?
नाही कुत्री अंगावर. ऐ. बरं ना?
ओळखता आम्हाला? ओळखता?
हा.
हा,
बरे आहेत ना?
आम्हाला आम्हालाच ओळखत नाही.
हा.
हा, बघूला आणला.
हा.
हा काय आणलाय?
हा, ही आली, तिची आई नाही आली.
आई नाही, आई आंघोळ नाही झाली अजून.
हो, आईच्या ज्या अंगावर आपणच होऊची नाही.
हे बघा.
ए बा, बाई पुढील मला नाही जमणार, म्हणजे हात बरे नाही. हा, मला असं असं होते.
हे सौरव
मला
द्या ना.
असं आहे.
नाही घ्या.
काठीशिवाय चालायला नको.
ही पेंटिंग काढली त्यांनी, ही पेंटिंग काढली. गेली का कामावर गेली?
ड्रॉ केले त्यांच्या मुलीने, खूप छान चित्र काढलेत हे सगळे, मस्त काढले.
हा.
हां,
घ्या तुमका. ए झोपतो हा झोपतो तू.
घ्या. नाही.
कोकण म्हणजे आंबा फेमस, जाईल तिथे आम्हाला आंबा खायला भेटत होता. बघू शकता आंबे पण किती पडले तिकडे एवढे.
खालती बघ, खालती खालती ना.
हम्म, बघितलं.
क्लायमेट वेगळं असतं सगळं.
हम्म, सगळीकडे काय क्लायमेट वेगळं आहे.
पप्पा इले त्याचे.
तरी ह्या घरात एकदम थंड वातावरण होतं.
गौरी नाही हो, पप्पा इले.
कुठे कुठे आणतात मला.
मोठा झाला ना जरा सगळीकडे फिरव.
हम्म, बघू शकते हे काय केळ्याचं बनवलं हे काहीतरी.
हा हा, तो भुषण रात्री बारा वाजता येते, त्याला सांगतोय गौरी हिला म्हणून.
हम्म.
आता कसा कुरिअरचं दुकान खोलले ना, त्याच्याकडनं त्याका टाइम गावना ना, तरी दोन तीन माणूस ठेव.
हा हा बरोबर.
आताच आम्ही इलय आणि इथली माणसं पण खूप माणुसकी आहेत, म्हणजे प्रेमळ माणसं आहेत इथली.
ही माणसं दाखव.
तर ही माणसं लय खडूस आहेत काहीच.
आता आपण आलोय करेश्वर देवस्थान नेरूर येथे आणि हे बघा, तुम्ही बघू शकता मंदिराच्या समोरच जलाभिषेक देवतळी आहे. म्हणजे या तळीचे पाण्या पाणी श्रींच्या अभिषेकासाठी वापरण्यात येते. एकदम छोटंसं आहे पण ते खूप छान प्रकारे असं बांधलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर हे खूप खोल आहे आणि ह्याच्या आतमध्ये मासे पण आहेत. तर अतिशय चमत्कारिक असा हा मंदिर आहे आणि ह्या गावातील लोक ह्या देवाची मनोभावे पूजा आणि आराधना करतात आणि हा देव नवसाला पावणारा आहे. श्री कणकेश्वर प्रसन्न असे या मंदिराचे नाव आहे.
स्वयंभू आहे. हे आत ह्या गाभारा आहे ना, तोडू शकत नाही, एका रात्री व्हायला पाहिजे.
हे मंदिर उभा पांडवांनी केलं.
अच्छा. तर ह्या मंदिराची अशी खासियत आहे की हे मंदिर तोडण्यात येईल, परंतु हे मंदिर एका दिवसात बांधायला हवं असं आपल्याला त्या बाबांनी सांगितल्याप्रमाणे शिवाजी महाराजांनी.
वालू रे.
इथून हे येते.
संतेरी
सातेरी.
वाळूची, वाळूंवर बनले का?
वालूच आहे.
वाळूची आहे.
हम्म, हे येते वर्षाने एकदा कधी नाग नाग.
काय होतं? वर्षाने एकदा नाग येतो.
बाबा.
वारूळ बघा.
ते जमिनीच्या आतमधनच असेल बहुतेक कनेक्शन.
हम्म. तर हे वारूळ पूर्ण आतमध्ये आहे, म्हणजे बघू शकता ही ओरिजिनल माती सगळी आणि इथून वर्षातून एकदा नाग येतो. तर हे पण खूप आश्चर्यचकित वाटणारं असं देवीचं मंदिर आहे. त्याच्या समोरच असा हॉल आहे जिथे लग्न वगैरे होतात. आत्ताच झालंय तो असं बाबा म्हणाले. आणि महाशिवरात्रीला हा असा रथ आहे जो प्रचंड मोठा आहे, तो फक्त महाशिवरात्रीच्या दिवशीच बाहेर काढतात.
खालना बघावं लागेल.
तर चला बघूयात आपण कसं आहे.
अरे खालना व्हिडिओ काढ ना. जीव जाईल आपला असं करता करता. खरं खरं
वय शपथ, खूपच भारी.
पूर्ण खालून वर.
किती जण खेचायला लागत असतील ना?
फक्त महाशिवरात्रीच्या दिवशी ह्याची बाहेर काढून ह्या रथाची पूजा करतात आणि या पूर्ण गावात ह्याची पालखी निघते ना
गावातल्या मंदिराच्या भोवती गोल भोवती.
मंदिराच्या भोवती.
गावात कसं ते इथे खेचायला लागतं.
बापरे.
दहा बैल पण
मोठ्या रथात पूर्ण प्र सगळे देवांची जागा आहे.
त्या मंदिरात.
ओम नमो भगवते ब्रह्मनाथाय. काय?
ब्रह्मनाथाची मूर्ती स्वयंभू आहे.
हम्म.
जगात दुसरा का तिसरा नम हे आहे महाराष्ट्र.
काय?
बघ तन्वी, पिंडीवर गाई अं, दूध सोडायचं, म्हणजे दूध अर्पण करायच्या पिंडीवर.
मग तुझी
देवपूर्वस
ती पिंडी ना आतमधली, त्याच्यावर रोज गाई येऊन
हा.
दूध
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 सोडायचे.
सोडायच्या, धन्याला त्यांना
पिंडीवर.
हा.
द्यायची नाही.
अच्छा.
धन्याने मग हे केलं, ती इथून एक समाधी आहे.
कसली समाधी आहे?
कसली बाबा ते म्हणजे?
कसली समाधी आहे?
हं? त्यांनी समाधी घेतली ते ह्यांनी हे लाव हो कलेच्या पिंडी मिळाली ना त्याच्या गाई आपली दूध का देते, मला का नाही मिळत?
कलेश्वर. हा हा.
समाधी घेतली का म्हणून?
त्यांनी समाधी घेतली, त्यांनी पिंडी फोडली ना,
हा हा.
दीदी काय आलं?
ते रक्त बंबाळ झालं ती पिंडी.
पिंडीतलं रक्तबंबाळ झालं.
दीदी काय आलं?
हम्म.
अरे शपथ, म्हणजे किती
तरी ते काय आलं? काय आलं?
स्वयंभू आहे फक्त.
चमत्कारी आहे. चमत्कारी असे हे मंदिर आहे. म्हणजे श्री कलेश्वर त्यांनी स्वतः इकडे समाधी घेतली आणि हे मंदिर स्थापन केले. पूर्ण पूर्ण प्रत्येक देव ह्या मंदिराच्या अवतीभोवती आहेत आणि तिथे कराची पिंड आहे. खूपच छान. कलेश्वर प्रसन्न.
तळं आहे ना वरती.
हा, हे तळ आहे, हे पूर्ण भरतं आणि इथे गणपती विसर्जन करतात पूर्ण. म्हणजे एकदम पाणी एकदम वर येत आहे आणि इथेच ह्या गावातल्या आजूबाजूच्या गावातले गणपती विसर्जन करतात. जाम हवा सुटले. हा, कलेश्वर नेरूर, नेरूरमध्ये आहोत आम्ही आता सध्या. चला, पाऊस आले जोरात.
लाल झालं बघ तुझा हात.
तर काही आंबे पडले तेवढे मोठे मोठे.
योबो कसला पानसट आंबा आहे
पानचट आहे का हा पागल?
बाबा.
एक साईड चांगली आहे ना.
अरे ही साईडला चांगली आहे ना.
यार, इथं आंबे पडतात डायरेक्ट उचलला का?
बाबा आंबा
बघ ना, डायरेक्ट पडतात. तो आता आम्ही आलोय गौरीबनीच्या मावशीच्या घरी. जाम कुत्रे दिसतात गाईज. भुकाची सुरुवात केली कुत्र्यांनी. किती छान घर आहे मावशीचं पण. तर चला आपण भेटूया मावशीला. कुत्री आहेत.
धावू नका का धावल्यावरती गेम करायला ते तुमचं ते चावल.
मावशीचं घर वगैरे पण बघूयात. खूप छान असं घर आहे आणि कुत्री एवढी आहेत.
त्याच्यामध्ये अजून एक वाटत होती सगळी सगळ्यांची मम्मी
तुझं डोला कुठे गेलाय बाबा?
वगैरे आहे.
अरे तू येडा आहे, खरंच येडा आहे हा पोरगा.
तुला आता जमलं दीदी, एवढं ह्याचं वाईट वाटतंय.
बरी आहेस ना तू? कशी आहेस?
बघा मावशीचं घर आहे. त्या ओरिजिनल जी विटां विटांचं बांधकाम आहे ना, तो हे वाटतं. मांजरीची पिल्लं पण आहेत.
मांजराची पिल्ल आहेत.
बघू.
ह्या कोण ग मावशी?
तुम्हाला इनसाइड मी काय दाखवणार आहे, दाखवते तुम्हाला मी एक गोष्ट एकदम जवळून मी फर्स्ट टाइम बघणार आहे, ती म्हणजे सौरभदादाची बायको. लात मारते ती. मारतात का त्या?
हो, जवळ जा ना.
बाबा नको, ते बघ कळतंय ना लात मारते.
विकले बकरे.
विकला? अरे देवा, मग इथे काय आहे?
तिकडे गवत आणि लाकडं गवत त्यांना घालायला.
हम्म? अच्छा.
कोंबड्यांना केला इथे.
पण मग इकडून आणायचं झालं तर इकडून आणतात का त्यांना?
ते वासरं आहेत.
कुठे आहेत?
ही वासरं आहेत, म्हशी विकले, मोठे होते याच्यापेक्षा.
आईला ते बघ, ते मारायला बघते वाटतं. मावशीचं पण खूप छान घर आहे. माल तेरी आखी नी मैं तेरे नाल प्यार नी मैं करेली करेली. ओरिजिनल आहे. थांब ना, मला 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 गाईस तुम्ही बघू शकता हे काय जाईल ना एखाद्याच्या. हे ओरिजिनल आहे.
नाही,
हा एअर गन आहे.
एअर गन आहे,
मग ते कोण वाजवतं?
आम्ही.
आहे का त्याच्यात गोळ?
एअर गन म्हणजे काय म्हणजे सांग.
गन.
आपण फोटो काढायला जातो ना.
याच्यात ना पक्षी वगैरे मारायला.
पक्षी मारायला.
अच्छा, पण हे लिगल आहे?
असं काय असं काय नसतं.
इकडे नाही ना.
माझा फोटो काढ.
होती होती.
होती काय काय शी.
कोंबडी आहे माझ्याशी.
मला काय माहिती, मी मारली डायरेक्ट.
पण काय नाव बरं.
नशीब तो मस्करी मस्करी मध्ये यांच्या वरती नाही मारायला गेला.
हा ना.
ये, ये, ये,
कुत्री डचकली ती. आईला.
ए गोल्या आहे.
काय आवाज?
तर गाईज, गन घेऊन चालले पक्ष्यांना मारायला. ही रूल्सच्या किलो.
दादा, माझे एक व्हिडिओ करा का शॉर्ट? मी माकडला मारतो आणि मारला माकड दाखव.
कसं पकडतात?
दाबू नको. ह्याच्यातनं बरोबर हे एका एका रेषेत त्या
पॉइंटला, पॉइंटला.
नजर तेच पाहिजे त्यासाठी.
मिलिटरीला जाऊ शकतो का?
चलो बघू. हा, बॉटल तिथे ठेवली आहे. One two.
बसल थोबाडावर.
नाही नाही, ते काय नाही लागत.
बात मत करो तुम मुड़ जाओ.
गोली मार दूंगा, बंदूक नहीं है मेरे पास.
One two three go.
गो काय ते गाडी आहे का?
कर.
पॉईंट दिसत नाही यार. व्हिडिओ आली पाहिजे.
परफेक्ट.
परफेक्ट.
हा पॉईंट आहे ना.
तो पॉइंट बघ.
याच्यात तुझा बरोबर ती हा, ती बॉटल बरोबर आली पाहिजे.
बॉटल पॉइंट.
यायला पाहिजे.
काय बंद करा, आवाज लई.
अरे बाजूला लागली. तर हे टाईट करायचं. ह्या साईडला लागत असेल तर हे टाईट करायचं आणि ते आणि जर वर खाली लागत असेल, आता खाली लागते का खाली, तर हे वर खाली करायचं. हे आहे टाईट केल्यानंतर वर लागणार, लूज केलं की खाली लागणार.
खाली लागणार.
हां, ते एकदा सेट केले नाही की हे हलवायचं नाही, हात लावायचा नाही.
आणि त्याला जसं विदाऊट गोली मारली तर खराब होईल ना तो आतमध्ये.
हां, तर आतमध्ये हे असतं ना ह्याच्यामध्ये.
तुझं नाव काय?
आर्या.
आणि तिचं?
अनन्या.
तू कितवीला आहे?
आठवीला.
आणि ती?
सहावीला.
कितवीला आहेस तू?
सहावीला.
आणि नाव तुझं?
अनन्या.
किती भारी बोलते बघ. स्कूल लांब आहे इथून?
वास कसला येतोय?
जेवायला भूक लागली. मस्त केलं जेवण.